सेतूची ठेवायची का?
नाही,
हे काय?
काय आनंदी मार्गदर्शनचं भाषण.
मग ठेव ना, कधी होतं?
प्रश्नपत्रिका राहू देऊ का?
प्रश्नपत्रिका राहू दे. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं सविता ढवले फॅमिली लाईव्हवरती. ट्युशनची वाक्य वगैरे बघते. हाय ताई, हाय संगीता ताई, झालं का जेवण वगैरे? शुभ दुपार. आहात तुम्ही? लाईक डन ताई, धन्यवाद. पाऊस आहे का तुमच्याकडे संगीता ताई? आमचे झाले, तुमचे झाले का? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे संगीता ताई? ए सर, मागे सर.
काहीच नाही घ्यायचं तुला त्यात.
काल होता पाऊस, आज नाही. हो का? का माहिती, गरमी होत आहे, पाऊस येईल असं वाटतं आज. हो का? हो ना, गावाला पाऊस पाहिजे. इकडे तिकडे जिकडे पडायचं तिकडे नाही पाऊस. चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा.
हो, कमेंट दिसत आहेत. लाईक दिसत आहे पण कमेंट नाही दिसत आहे. आज धनंताई, नमस्कार नमस्कार वहिनी साहेब. तीन लाईक पण लाईक डन. धन्यवाद वहिनी साहेब. वगैरे दीपक दादा, जेवण झालं का सगळ्यांचे? स्वागत आहे तुमचं सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. संगीताताई तुम्हाला नमस्कार बोलतात. दीपक दादा नमस्कार बोलतात संगीताताई. हो हो, ननंदबाई धनंदबाई चालेल काय पण. एक वाजला तरी पण अंधार आहे नुसता. अश्विनी वगैरे तुमचं. सगळ्यांना नमस्कार बोलतात दीपक दादा. का?
हे माझे दिवस असे मी टाकते.
नमस्कार माझा स्वागत आहे तुमचे सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? कुठे कुठे पाऊस चालू आहे सांगा कमेंटमध्ये. सॉरी ताई, बरेच दिवस झाले तुमच्या लाईव्हला नाही आले. मला बरेच दिवस झाले मी लाईव्ह घ्यायला. आत्ता 4-5 दिवस झाले, एक दिवस घेतलेला बस. मलाच भरपूर दिवस झाले लाईव्ह नाही घेतला मी. आणि तुमच्या पण लाईव्हला नाही मी किती दिवसाची, म्हणजे लाईव्हच नाही घेतलं तरी झाले असेल कमसे कम. ताई खूप दिवसानंतर लाईव्ह घेतली वाटते. हो, खूप दिवसांनी लाईव्ह घेतली मी आज वहिनी साहेब. सॉरी बोलायची गरजच नाही. आजारी आहोत, वातावरणच तसं आहे तर काय करणार. काळजी घ्या. आम्हाला पण सर्वांना सर्दी वगैरे, चौघांना पण. मीच थोडी बरी आहे आता सध्या. होती वातावरणामुळे, त्याच्यामुळं लाईव्ह व्हिडिओ काहीच नाही माझे पण किती दिवसाचे असं व्यवस्थित. ना मग.
किल्ला किल्ला किल्ला.
ते चालूच आहे काय ना काय, काय ना काय.
कधीपासून करू राहिले?
हे पण.
काय राहू दे.
शाळेत देऊया ना. अश्विनी ताई, काय झाले भाऊजीला? संगीता ताई विचारतात. ताई, तुम्ही घेणार आहे थोडं. खूप लोड होत आहे ताई. हो, गाड्या होतो तो मस्त फिरते चक्र, काय पण करा त्याला. ओके ताई. किती वाजता घेणार आहे लाईव्ह तुम्ही? पण व्हिडिओ वगैरे काय दिसत नाही. मला पण वेळ मिळत नाही. हो का? तेच ना, ड्युटी करून परत घरचं काम. 5 वाजता घेते लाईव्ह. हो का? रील्स टाकते रोज एक. बघते हा नक्की. मी पण 4-5 दिवसाला एकदा लाईव्ह घेते, लाईव्ह येते. काय करणार, नाही होत लाईव्ह घ्यायला. आता किती 8-15 दिवस झाले असं लाईव्ह नाही घेतली. मध्ये घेतलेली एक दिवस थोडा वेळ 15-20 मिनटं बस. शाळा वगैरे पण सुरू झाल्या, परत तब्येत पण नाही बरी, तर काय एवढ्या दगदगीत नाही होत घ्यायला. आणि आभाळ, पाऊस आणि आभाळ बस. हो ना, बरोबर. भेटेल तेव्हा. ताई, धन्यवाद, वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल.
काय काय चांगलेच आहे का नोटबुक याच्यातल्या? काही चांगले नोटबुक आहे.
नाही ग, सगळ्या भरेले.
तिला काम येतात ना ज्या अर्ध्या अर्ध्या आहे त्या.
हे बघ, तुला माहिती, दीदी सगळं.
हा, सगळं घेऊन ये. येऊ दे, हा, येऊ दे, येऊ दे. आण म्हणा पटपट. नमस्कार ताई, नमस्कार. मच्छिंद्र ताई नमस्कार बोलतात. मच्छिंद्र दादा, संगीता ताई गेल्या वाटतं येऊन. झालं का जेवण वगैरे दादा तुमचं जेवण वगैरे?
मम्मा.
जबीन का मैदान. हो ताई, जेवण झाले.
एक बी नाही हे पण थोड्या थोड्याफार होत्या त्या आणल्या.
हो का? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? तुमचं झालं का जेवण ताई? हो. पाऊस आहे का तुमच्याकडे?
हो ताई, पाऊस आमच्याकडं पण येतो जातो येतो जातो. आभाळ कायम स्वरूपी असते आमच्याकडं. आभाळ काही जात नाही.
पुस्तक होते ना, सगळे पुस्तक एका पुस्तकामध्ये.
हा का?
त्यामध्ये पुस्तक आहे. किती आहे आपल्याकडे ते?
हे विचारून एकदा तू शाळेमध्ये उद्या प्रिन्सिपल टीचरांना पाहिजे असेल तर देऊ.
वर्षीच्या कोणाला येईल कामात. नाही ग, या वर्षी आता पुस्तकं वाटे म्हणून आपण स्टार्टिंग.
एकत्र.
देता येईल, पण ते शाळेवाली वाटणार पोरायला. पुढच्या वर्षी वाटतील.
तर दे पाहिजे का, म्हणजे द्यायचे का असं आणू का मी?
हा, टीचर घ्यायला घेतील, पण आता सध्या नाही वाटणार.
आहे, आपल्याला काय घेणं देणं वाटण्याशी आपल्याला.
चौथीचे, सहावीचे बी हाय मराठी मीडियमचे.
मराठी मीडियमचे पण आहे का? हे त्यांना आणलेले वाटतं ना काही.
मी.
त्याच्यात बघ. भेटली तुमची लाईव्ह आज. मी लाईव्हच नाही घेतली मनीषा ताई किती दिवसाची. आज तुम्ही लाईक डन, धन्यवाद. झालं का जेवण वगैरे? ठेवलं सगळं?
सगळं ठेवलं.
आणि मी पण सगळं.
मम्मा, याला आवडणार.
जेवण झालं का?
थोडी एका साईडला असे थप्प्या लावून ठेवून मी तिकडचा.
हा, आण पटापट.
आणायचं नाही यायला अगं.
नाही ताई तुमचं? हो, आमचं झालं आत्ताच जेवण झालं आणि आज खूप पुस्तकं झालेली ना, तर वेगळे वेगळे करायला घेतले. नुसते कामाचे बिनकामाचे नुसते पुस्तकं, पुस्तकच पुस्तकं झाले सगळीकडं. रविवार आहे तर काहीतरी काम हवं ना घरी.
मी हे खेळलो.
नाही खेळायचं नाही, ते शाळेचं ते ठेव ना, तरी पण ठेवते काम आहेत. तुला नाही इकडं तुला पाहिजे नाही का ग? आणि तू ते शेडिंगचे पेन्सिल कशात ठेवलं मग पूर्ण?
ठपाय ठपाय.
हा, व्यवस्थित ठेव मग. घे तुला खेळायला पिल्लू. ओके ओके मनीषा ताई, फिरते गोल आता फिरते का? तर गोलचा काय भरोसा नाही आहे, गाडी आली की फिरते.
आवरले का जाम? कसलं आवरते काम? आज तर रविवार आहे, आज तर संध्याकाळपर्यंत काम नाही आवरत. रविवारचं काय ना काय काम असतेच. तुमचं आवरलं का काम वगैरे? माऊ झोपली का? हो, संडेला आराम असतो ना एक्स्ट्रा काम करायला. संडेची वाट बघायची भरपूर. तरी माऊला आत्ताच झोपवलं. हो का? आवरा मग पटापटा, जेवण वगैरे करून घ्या, झोपलेले आहे तोपर्यंत. पुस्तकं झाली ते नवे पुस्तकं ठेवायला जागाच नाही, नुसते इकडचे तिकडे पडतायत बस. जिकडं अभ्यास झाला तिकडेच ठेवून देते. देऊशीच नाही वाटत तिला, जुने पण पुस्तकं नुसते कोंबून ठेवते ड्रॉवर पुस्तकांचं. जिकडे जाते तिकडे नुसते पुस्तक घेऊन येते. झालं क्लिअर?
येस.
तुला बोलले ना आण म्हणून एक मी आणि तुला द्यायचीच नाही.
आणि काही काही रिकामे आणि काही काही मागच्याच वर्षीचे.
अग पण ते तू आणता खरी, मी वेगळे तर करून ठेवते.
ठेवले ना तू
मस्त ठेवले का? उचल मग हे एक पिशवी आण मोठी, त्यात टाकून ठेव. करा काम बाकीचे माऊ उठेपर्यंत मी घेते लाईव्ह थोडा वेळ. हो हो, घ्या घ्या नक्की.
याला संघात हा हा मग त्या एकत्र केलं.
या प्रश्नपत्रिका आहे ना त्या. आवरा आवरा, कामं पहिली आवरून घ्या. धन्यवाद तुमचं वेळात वेळ काढून लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
नमस्कार शुभांगी ताई, स्वागत आहे तुमचं सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे? तुम्ही?
आता हे सगळं तुला आवडेल ते.
ते गोटी पेपर चांगले ठेवून द्या, चांगले आहे ते, फक्त वरून खराब झालेले बस.
तेच.
मध्ये नसेल गरज तर.
थांब ना.
इकडे आण ना, अगं तिकडे नको टाकू, परत येईल.
अजून एकदा.
नाही वस्तूची.
कसला तिचा.